हायकल कंपनीच्या गेटसमोर माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हायकल कंपनीवर शेतकऱ्यांचे आमरण उपोषण. आंदोलनाचे ठिकाण हायकल कंपनी गेटसमोर टी एकवीस Taloja M I D C, taluka Panvel, जिल्हा रायगड. या आमरण उपोषणाला विविध मान्यवरांनी उपस्थिती लावली. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना याबद्दल सविस्तर माहिती दिली.
खरं तर आम्ही कंपनीचा अ, पत्रव्यवहार केल्यानंतर कंपनी प्रशासनाने आम्हाला एकदा मिटिंग दिली, परंतु कंपनी प्रशासन फक्त स्क्रॅपचा विषय सोडला तर बाकी कुठल्याही विषयामध्ये बोलायला तयार नाही. त्याच्यानंतर तलोजा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्र- प्रवीण सर त्यांच्याबरोबर आमची मिटिंग झाली. त्या त्यामध्ये पण कोणत्याही प्रकारचा तोडगा निघाला नाही. मग आम्हाला आमचं आता एकच उद्दिष्ट आहे की कंपनीने, प्रशासनाने शेतकऱ्यांबरोबर येऊन बसावं, आमच्या काय मागण्या आहेत त्या ऐकाव्या आणि तेवढ्या जेवढ्या जास्ती शक्य होतील तेवढ्या त्याही पूर्ण कराव्या, ही आमची अपेक्षा आहे. प्रदूषण हा आमच्या गावाला भरपूर आहे, म्हणजे पूर्ण गावामध्ये या कंपनीच्या प्रदूषणाला लोक कंटाळलेले आहेत. परंतु स्थानिकांना या ठिकाणी रोजगार मिळेल, नोकरी मिळेल, काही लोक काम करतात, त्याच्या अ, विषय पकडून या लोक गप्प होते. पण आज जर कंपनीला कंपनीच्या विरोधात आपल्या न्याय हक्कासाठी लोकांना आमरण उपोषण करावं लागत असेल तर आम्ही या कंपनीच्या जेवढ्या काही चुक्या आहेत त्यांची हिस्ट्रीच काढण्याचं आम्ही काम करू आणि त्या ज्या ज्या चुक्या असतील त्याच्या बाबत आम्ही प्रशासनाशी पाठपुरावा करून नक्कीच कंपनीला त्यांची जागा दाखवण्याचं काम करू.
स्थानिक
दृष्टिकोनात दोन विषय आहेत. बाळाराम पाटील साहेब हे सातत्यानं शेतकरी असतील, शेतमजूर असतील यांच्यासाठी सातत्यानं झटतात, प्रयत्न करतात. मग भूमिपुत्रांचा प्रश्न असू द्या, मुंबई ऊर्जाचा प्रश्न असू द्या, सिडकोचा प्रश्न असू द्या, नैनाचा प्रश्न असू द्या, ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यावर अन्याय होत आहे त्या त्या ठिकाणी बाळाराम पाटील हे सातत्याने उभे राहतात, हे आपण जवळून पाहिलेलं आहे. आज या भूमिपुत्रांवर जेव्हा अन्याय झाला तेव्हा बाळाराम पाटलांनी पक्षाच्या बैठकीत सांगितलं की तोंडरे ग्रामस्थांवर जर अन्याय होत असेल तर शेतकरी कामगार पक्ष म्हणून आपण पुढे आलं पाहिजे. जर मग या ठिकाणी व्यवस्थापन मंडळी जर दुसरे कोणाला काम देत असेल त्याच्या बाबतीत आम्हाला दुमत असण्याचं कारण नाही, पण परंतु प्राधान्याने तुम्ही भूमिपुत्रांना त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे, ही भूमिका घेऊन बाळाराम पाटील आज या आंदोलनात उतरलेले आहेत.
पण अनेक वर्षापासून कंपनी चालू.
मी विनायक दामोदर पाटील, हायकल कंपनीवरती आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. अ, अशासाठी की आम्हाला तिथे चालणाऱ्या कंत्राटी कामामध्ये कंपनीने समाविष्ट करण्यात यावे अशी आमची इच्छा आहे सर्व शेतकऱ्यांची. कारण आम्हाला आता उदरनिर्वाहाचं साधन राहिलेलं नाही. आमच्या सर्व जमिनी हायकल कंपनीमध्ये गेलेल्या असल्या कारणाने आमच्याकडे कोणताही पर्याय नाही. या कारणाने आम्ही उपोषण करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या मागे पण कारण आहे, कारण की आम्ही कंपनी सतत दीड वर्ष मीटिंग करून किंवा अ, स- पत्रव्यवहार करून मागण्याची पूर्णता करण्याचा प्रयत्न केला, पण कंपनी कोणत्या प्रकारचा स सहकार्य केलं नसल्याने शेवटी आमच्यावर नाईलाजाने उपोषणाची वेळ आलेली आहे. त्यामध्ये माझे मित्र अजय पदू म्हात्रे, बालाराम मंगळ्या पाटील, महेश चाऊ पावशे, अशोक चंदर पाटील हे सहकारी उपोषणाला बसणार आहेत. आजपासून आम्ही सर्व उपोषणाला बसणार आहोत.
आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं हायकल कंपनीच्या व्यवस्थापनाच्या विरोधात उपोषण करण्याचा निर्धार या ठिकाणी केलेला आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून सातत्यानं व्यवस्थापनाच्या बरोबर बैठका घेतल्यानंतर भूमिपुत्रांना त्यांचा न्याय हक्क मिळावा, या ठिकाणी उपलब्ध होणारे रोजगार असतील, या ठिकाणी असणारे छोटे मोठे धंदे असतील, त्याचा लाभ इथल्या स्थानिक शेतकऱ्यांना मिळावा ह्या दृष्टिकोनातनं अनेक प्रयत्न केले गेले. त्या संदर्भात पोलीस स्टेशनलाही काही बैठका या ठिकाणी घेतल्या गेल्या, व्यवस्थापनाच्या बरोबरही बैठका घेतल्या गेल्या. आमदार प्रशांत ठाकूर असतील, आमदार बाळाराम पाटील साहेब असतील, यांनी या ठिकाणी याच्यातनं शेतकऱ्यांना काही लाभ मिळावा म्हणून काही प्रयत्न केले गेलेले आहेत. परंतु तरीही व्यवस्थापनाची जी काही भूमिका आहे ती भूमिका भूमिपुत्रांच्या सोबत नसल्या कारणानं आज नाविलाजास्तव त्यांना अमरण उपोषणाची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आज शेतकरी कामगार पक्षाचे माझे सारे सहकारी आणि आम्ही मंडळी या भूमिपुत्रांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहोत. त्यांनी जे जे काही निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत त्याच्याबरोबर शेतकरी कामगार पक्ष म्हणून आम्ही सातत्यानं त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत. आणि जोपर्यंत या भूमिपुत्रांना व्यवस्थापनाच्या वतीने न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सतत चालू ठेवलं जाईल. कारण मागे ओन्स कॉर्निंगच्या बाबतीतही आम्हाला ही भूमिका घ्यावी लागली होती आणि त्याच्यानंतरच व्यवस्थापनाला खरी जाग आली. आज या ठिकाणी व्यवस्थापनाने त्यांची जी मुजोरी दाखवलेली आहे त्याच्यावर कुठं पायबंद बसण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आम्ही मंडळींनी केलेला.